कॅनेडाहुन आलेल्या प्रवाशास लुटणारा रिक्षाचालक जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची जोरदार कारवाई. कॅनडाहून आलेल्या प्रवाशास दारू पाजून सोनसाखळी, अंगठी जबरी चोरी करून लुटणारा रिक्षा चालकास जेरबंद केलं. दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास फिर्यादी हे ठक्कर बाजार येथून एका रिक्षामध्ये बसून लॉज पाहण्याकरिता जात असताना फिर्यादी हे दारूच्या नशेत असल्याचा रिक्षा चालक याने गैरफायदा घेऊन उपनगर नाका सिग्नल येथे रिक्षा थांबवून कॅनेडियन फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याची चेन, पेंडल व अंगठी तसेच मोबाईल फोन असे रिक्षा चालकाने बळजबरीने चोरी करून फिर्यादी यांना रस्त्याच्या कडेला टाकून पळून गेला होता. त्याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. सदरचा गुन्हा परदेशी नागरिकांशी संबंधी असल्याने अतिशय संवेदनशीलपणे घेतला गेला. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे अधिकारी व अंमलदार सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक कडील आप्पा पानवळ तसे राम बर्डे यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की जगदीश दादाजी कापडणीस याने केला असून तो सध्या शिर्डी येथून नाशिककडे येत असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना सांगितली असता त्यांनी योग्य ती कारवाई करण्याचे आदेश देऊन गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पथक तयार करून सदर पथकाने आरोपी सापळा लावून पांगरी गाव शिर्डी नाशिक हायवेवरून ताब्यात घेऊन त्यास ताब्यात घेतलं. त्याचे नाव जगदीश दादाजी कापडणीस, संगमेश्वर, मालेगाव, जिल्हा नाशिक, सध्या राहणार विराम लॉज, कानडे हनुमान मंदिराजवळ, नाशिक असं सांगितलं. त्यानंतर त्याच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेली रिक्षा व मोबाईल फोन असा एकूण एक लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपितांची वैद्यकीय तपासणी करून त्यास गुन्ह्याच्या पुढील तपासकामी मुद्देमालासह उपनगर पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपनगर पोलीस ठाणे करीत आहे.